नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजार भावाबद्दल सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व त्यासोबतच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस मार्केटमध्ये कापसाचे भाव वाढलेले दिसून येत आहेत. मागील देखील आपण आपल्या चॅनलवरती बरेच सारे असे व्हिडिओ टाकले होते की मार्च महिन्यामध्ये कापूस हा आठ हजारापेक्षा कापसाचा भाव वाढू शकतो. त्याच अनुषंगाने आज व्हिडिओ टाकत आहे की आपण सांगितल्याप्रमाणेच मागील आठ दिवसापासून कापसाचे भाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच बाजारपेठेमध्ये कापसाला सध्या आठ हजार शंभर ते आठ हजार तीनशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलला भाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या मार्केटमध्ये काय भाव आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा. बऱ्याच साऱ्या बाजार समितीमध्ये अजूनही कापसाला पाहिजे तसा भाव नाही आहे, सात हजारापर्यंतच भाव चालू आहे. व ज्या ज्या बाजार समितीमध्ये कापसाला चांगला भाव आहे ते देखील तुम्हाला मी आजचा बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये आजचा बाजारभाव काय आहे हे देखील सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील काही बाजारपेठांमधील आप आजचे बाजारभाव आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे काही महाराष्ट्र राज्यातील काही बाजारपेठ आहे त्यामध्ये बीड बाजारपेठेमध्ये आज कापसाला सात हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालेला आहे. त्यानंतर किल्ले धारूर या बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालेला आहे. त्यानंतर मानवत बाजारपेठेमध्ये सात हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे भाव मिळालेला आहे. त्यानंतर देऊळगाव राजा या बाजार समितीमध्ये सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे. त्यानंतर जिंतूर बाजार समितीमध्ये सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालेला आहे. परभणी बाजार समितीमध्ये सात हजार सातशे पन्नास असा भाव मिळालेला आहे. त्यानंतर चिखली बुलढाणा या बाजार समितीमध्ये कापसाला आठ हजार रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारचा भाव मिळालेला आहे. त्यानंतर खामगाव बाजार समितीमध्ये कापसाला सर्वात कमी भाव सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल अशा प्रमाणात मिळालेला आहे. त्यानंतर भोकर बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालेला आहे. त्यानंतर मंगरूळमध्ये सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे भाव मिळालेला आहे. त्यानंतर अकोटमध्ये सात हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारचा भाव कापसाला मिळालेला आहे. त्यानंतर यवतमाळमध्ये सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल अशा प्रकारे कापसाला भाव मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या काही शेतकऱ्यांचा कापूस सध्या घरामध्ये पडून आहे किंवा तशीच थप्पी आहे अशा शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे.
की कापसाचे भाव आता सध्या सुधारण्यास सुरू झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्याला हा एक मोठा दिलासा आहे. कापसाला लवकरच साडेआठ हजारापर्यंत कापसाचे भाव जाऊ देखील शकतात. एप्रिलपर्यंत कापसाला साडेआठ हजारापर्यंत भाव मिळू शकतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा कापूस अजूनही घरात तसाच पडून आहे त्या शेतकऱ्यांनाही आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला या व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या फेसबुक चॅनलला फॉलो करायला व या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.